प्रभाग क्रमांक चौदा मध्ये शिवसेना पक्षातर्फे ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी छत्री वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला. राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षप्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून पावसाळी ऋतूच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या सेवेसाठी हा उपक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ नागरिकांना व महिलांना पावसापासून संरक्षण देण्यासाठी छत्रांचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते विजय आप्पा करंजकर, उपनेते व संपर्क प्रमुख, प्रवीण भाऊ तित तिदमे, सहसंपर्क प्रमुख व महानगर प्रमुख नाशिक, योगेश भाऊ बेलदार, लोकसभा अध्यक्ष युवासेना नाशिक. कार्यक्रमाचं ठिकाण होतं शिवसेना जनसंपर्क कार्यालय, नागसेन नगर, वडाळा नाका, द्वारका, नाशिक, दिगंबर शोभा विठ्ठल नाडे यांच्या घराजवळ. कार्यक्रमाचे स्थानिक संयोजन आणि मार्गदर्शन लाभले दिगंबर शोभा विठ्ठल नाडे, युवासेना महानगर प्रमुख संदीप भाऊ डहांके, उपमहानगर प्रमुख समीना मेमन, माजी नगरसेविका. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी पुढील कार्यकर्त्यांचा मोलाचा सहभाग लागलाय. सचिन मोरे, सिद्धांत बस्ते, लोकेश तायडे, यश शिंदे, प्रतीक नाडे, ऋतिक नाडे, सोनू जगताप, डॉक्टर राज जितेंद्र जिजेंद्र शहा आणि कमलेश भाले उपस्थित होते.
छत्री वाटपाचा कार्यक्रम जेव्हा सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जेव्हा सांगितलं की माझ्या लाडक्या बहिणींना छत्री तरी वापरायला मिळाली पाहिजे, म्हणून आज तुमच्यासाठी सर्व छत्र्या त्यांनी आपल्याकडे पोहोचवल्या आहे.
मित्र व युवा सेना महानगर प्रमुख माननीय दिगंबरजी नाडे यांच्या वतीने जे काही त्या छत्री वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित आमचे मार्गदर्शक व नाशिक शिवसेनेची बुलंद चौक आमचे विजयप्पा करंजकर, तसेच संदीपजी डहांके, आमच्या भगिनी सेमनाताई मेमन व उपस्थित योगेशजी बेलदार, उपस्थित सर्वच व्यासपीठ व समोर उपस्थित सर्व माता भगिनी, आपण सर्व इथे उपस्थित झाला त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. व माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या खास
फ्लॅट कसा घेता येईल त्या पद्धतीचं महाराष्ट्र शासनाने घेतलेलं एक धोरण आहे. तरी मी त्यांना विनंती करतो की
तर त्याच्या माध्यमातून एक ऑनलाईन मागणी आहे. सगळ्यात पहिले म्हाडाच्या भविष्यात नाशिकमध्ये पंधरा प्रोजेक्ट येणार आहेत, पंधरा वेगवेगळ्या ठिकाणी बिल्डिंग्स होणार आहेत. त्यामध्ये मग बाकी आपल्या नाशिक शहरातील वेगवेगळ्या पंधरा हे पोहोचवण्यासाठी म्हाडाने एक ऑनलाईन फॉर्म भरून घेण्याचं काम आता चालू केलंय. त्या
बघा योजना आतापर्यंत शासकीय भरपूर योजना आल्या, पण कुठल्या योजना ह्या खालपर्यंत कधी पोहोचत नव्हत्या. त्या योजना सगळ्यांपर्यंत पोहोचवून त्याचा लाभ आपल्या जे काही वंचित असतील ते सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम माननीय शिंदे साहेबांनी केलेलं आहे. तर आज येथे जे काही सगळ्या त्यांनी पाठवलंय त्याच्यावर आपण समजून घ्या की प्रत्येकाची त्या किती काळजी करता की पावसाळा ऋतू चालू झालाय व त्या दृष्टीने छत्र्या सुद्धा त्यांनी आज पाठवलंय. म्हणजे असा नेता कोणी नाही. तुम्ही आपल्याला एवढीच विनंती करतो की आपण सर्वजण शिवसेनेच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा व
समवेत उपस्थित असलेला शिवसेनेचे महानगर प्रमुख नगरसेवक बंटीजी तिपणे, आमचा संदीप डांके, योगेश बेलदार, सर्व उपस्थित पदाधिकारी बांधव आणि माझ्या माता भगिनी लोक, खरं म्हणजे आपण बघताय मागच्या अडीच वर्षामध्ये जनसामान्यांचे मुख्यमंत्री काय असावे, कसे असावे, मग ते लाडके बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कामगार असतील, या सर्वांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून सर्वांना स्वतःच्या पायावर उभे राहण्याचे बळ देणारे आदरणीय एकनाथ शिंदे साहेब या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदर्श.
बोला साहेब, आज छत्री वाटप झालेला आहे, काय सांगाल?
आज खरं तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि सन्माननीय पक्षप्रमुख आमचे एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभर छत्री वाटप हा कार्यक्रम सुरू आहे. खरं तर आज सांगायचं म्हटलं तर लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी हा जो जो ऋतू चालू आहे, जो पाऊस एवढ्या जोरात चालू आहे, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या नाशिक शहरामध्ये अनेक अशा प्रभागामध्ये छत्र्या वाटपाचं काम शिवसेनेच्या मार्फत चालू करण्याचं मार्गदर्शन केलेलं आहे. तरी आज तुम्ही बघत असाल संपूर्ण प्रभाग क्रमांक चौदा मधील माझ्या प्रभागातील सर्व महिला, वृद्ध महिला, वृद्ध आमचे वडीलधारे जे पुरुष असतील, सर्वांनी याचा लाभ घेतलेला आहे. आणि खरं म्हटलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहिती असेल की लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून ज्यांची ओळख आहे, तशीच या महाराष्ट्रामध्ये अनेक अशा योजना संपूर्ण महाराष्ट्रात मुख्यमंत्री असताना सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आणल्या. आणि आज खरं तर मी सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं व आमचे मार्गदर्शक खासदार श्रीकांत शिंदे साहेबांचं मी खरं मनापासून आभार मानतो की त्यांनी संपूर्ण अशा महिलांसाठी, वृद्ध भावांसाठी आपण ज्या छत्र्या पाठवल्या, मी खरोखर आपणास प्रभाग क्रमांक चौदा आहे यांच्या वतीने व युवा सेना महानगर प्रमुख यांच्या मी याच्या वतीने व समस्त भीमक्रांती मित्र मंडळ व समस्त प्रभागातील सर्व माझे मित्रबंधू यांच्या वतीने मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.